सध्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकांचे वारे वाहू लागल्याचं दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवर Shirur तालुक्याचे ज्येष्ठ नेते व गेली साठ वर्षाहून अधिकच्या काळापासून सक्रिय राजकारणात असलेले माजी आमदार पोपटराव गावडे यांचे Shirur तालुक्यावर असणारे वर्चस्व अजूनही अबाधित असलेले दिसून येत आहे. कारण माजी आमदार पोपटराव गावडे हे आधी देशाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांच्यासोबत होते, परंतु राष्ट्रवादीमध्ये दुही निर्माण झाल्यावर त्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व आंबेगाव Shirur विधानसभेचे आमदार व राज्याचे माजी ज्येष्ठ मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्यासोबत राहणे पसंत केले. निवडणुकीत अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष व मित्र पक्षाचे सरकार स्थापन झाल्याने गावडे कुटुंबीय सत्तेत असणाऱ्या विजयी पक्षाचे शिलेदार ठरले असून सत्तेमुळे त्यांच्या मागे मोठी ताकद असल्याचं बोललं जात आहे. या कुटुंबाला शह देण्याचा प्रयत्न अनेकांनी केला, मात्र आजपर्यंत विरोधक यशस्वी झाले नाहीत. Shirur तालुक्यातील बेट भागातून यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य म्हणून कार्यरत असलेल्या व माजी आमदार पोपटराव गावडे यांच्या सुनबाई सुनीता सोनभाऊ गावडे यांचा टाकळी हाजी जिल्हा परिषद गट हा बालेकिल्ला असल्याने याच ठिकाणाहून आता माजी आमदार गावडे यांचे धाकटे चिरंजीव राजेंद्र पोपटराव गावडे इच्छुक असल्याने त्यांनी जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. या जिल्हा परिषद गटातील हजारो महिलांना त्यांनी यंदाच्या नवरात्र उत्सवाच्या काळात मोहटा देवीचे देवदर्शन घडवले असून गेली चार वर्षे त्यांचा हा उपक्रम सुरू असल्याचं समजतंय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत ते विजयी होतील का याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यांच्या याच देवदर्शन यात्रेचा आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आई भवानीच्या दर्शनाला आपण सगळे आलात, दर्शन घेतलेलं आहे, तिचे आशीर्वाद घेतलेला आहे आणि या माध्यमातून माझ्यासाठी अनेकांनी आपल्याला विनंती केलेली आहे. Shirur तालुक्याच्या पुणे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या राजकारणात गेली पन्नास साठ वर्ष मी काम केलेलं आहे. ज्या भागामध्ये बहात्तरच्या दशकात दोन रुपये रोजाने माणसं काम करत होती तो भाग आज संपन्नतेकडे चाललेला आहे. पाणी आहे, रस्ते आहे, समृद्धी आली, गाडी आल्या, बंगला आला, सगळं आलं. ते करताना गेले पन्नास साठ वर्ष मला जीवाचं रान करावं लागलं, याची मला समाधान आहे की त्याच्या प्रयत्नाला यश आलं. चांगले दिवस आलेले आहेत आणि हे दिवस साधण्याचं काम तुमच्या पूर्वजांनी माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवली. आमदार म्हणून काम केलं, सभापती म्हणून काम केलं, चांगले गावं सुधारले, काही गावं पाण्याचे राहिलेले आहेत. पण जिल्हा परिषदेच्या निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. आमच्या कुटुंबातला माणूस उभं राहील, उमेदवारी मिळेल अशी आशा आहे. की मिळाल्यानंतर मताचा पाऊस आपल्या माध्यमातून पडेल, भरघोस मताने तुम्ही निवडून द्याल. आतापर्यंत ज्या भावनेने दिलेलं आहे तेच प्रेम मला शेवटच्या वेळेला एवढं द्या. परत माझ्या डोक्यामध्ये राजकारण येणार नाही, परंतु समाजकारण मात्र राहणार. गावाचा प्रश्न सोडवण्यासाठी जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत प्रयत्न करीत राहणार. त्यासाठी तुमची शक्ती मिळावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी सांगितलं, राष्ट्रवादी पक्ष आहे, अजित पवार आहेत, सगळे नेते आहेत, वळसे पाटील आहेत, परंतु पक्षाची खूण जी घड्याळ आहे ते मात्र सगळ्यांनी सांगितलं आहे. ते कुठल्याही परिस्थितीत तळागाळापर्यंत न्यावं, शेवटपर्यंत न्या. घड्याळ हे चिन्ह डोक्यात ठेवा, ही टोपी जशी डोक्यात आहे तसं असंच उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये मताच्या माध्यमातून आमच्या बहिणी, आमच्या भगिनी प्रत्येक घरोघर जाऊन पोहोचवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
आज आपण नवरात्र उत्सवाच्या पावन प्रसंगी एकत्र आलो असताना सर्वप्रथम देवीच्या या मंगलमय उत्सवाला आणि आमच्या तमाम भगिनींना नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धार्मिक उत्सव नाही तर तो भारतीय संस्कृतीचा आणि परंपरेचा जिवंत वारसा आहे. महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली या तीन देवतांच्या शक्तीचा हा महिमा आणि खऱ्या अर्थानं या तीन शक्तींच्या उत्सवानिमित्तानं स्त्री शक्तीच्या धैर्याचा आणि भक्तीचा हा खरा उत्सव आहे. तो महिला मोठ्या आनंदाने या उत्सवामध्ये सहभागी होते. सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी आपल्या सगळ्यांना असते आणि या देवतांची पूजा सुद्धा आपण सर्वजण करत असतो. पूजा करत असताना महालक्ष्मी आपल्याला ऐश्वर देते, महासरस्वती आपल्याला विद्येची देवता, तरी तुम्हा आम्हांच्या आराध्य दैवत असणाऱ्या मोठा देवीच्या दर्शनासाठी माझ्या टाकळ्याजी कवठे मलठण जिल्हा परिषद गटातील तमाम महिला भगिनींचं पूजन, देवतेचं पूजन त्यांना करता यावं या भावनेतनं काल जवळपास चार पाच हजार महिला दर्शन करून गेल्या. आज चार पाच हजार महिला दर्शनासाठी आल्या आणि ही सेवा करण्याची संधी तुमच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालेली आहे, हे मी माझं भाग्य समजतो. सात आठ वर्ष काम करत असताना आपल्या भागातील प्रश्नांना खऱ्या अर्थानं पाठपुरावा करण्याचं काम नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनात करत असताना तुमच्या सगळ्यांची साथ मिळाली आणि म्हणून अनेक प्रश्न सुटलेले आहेत, भविष्यामध्ये अनेक प्रश्न सोडवायचे आहेत. मला उद्याच्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुकीला तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की मी एक पक्षाकडे उमेदवारी मागितणार आहे. उद्या मला पक्ष उमेदवारी देईल का नाही देईल हा पक्षश्रेष्ठी ठरवतील, पण तुमच्या सगळ्यांचं असणारं पाठबळ, तुमच्या सगळ्यांची असणारी ताकद जर माझ्या पाठीमागे राहिली तर निश्चितपणानं पक्ष मला ही संधी दिल्याशिवाय राहणार नाही. आणि जेव्हा कधी मला ही संधी मिळेल त्यावेळेस आपल्या सगळ्यांना मी निवडणुकीच्या काळात जरूर भेटण्यासाठी येईल. मतदान की माझ्या या भागातली सर्वसामान्य स्त्री असेल, माझ्या शेतमजूर स्त्री असेल, माझी सर्वसामान्य स्त्री असेल, या प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वातनं एक आत्मविश्वास निर्माण करणं की आमचा राजू दादा त्याला एखादं काम सांगितलं तर निश्चित त्याच्यामध्ये मार्ग निघेल, हा विश्वास तुमच्या मनामध्ये आजपर्यंत जसा निर्माण केलेला आहे तसं या पुढच्या काळामध्ये सुद्धा मी माझ्या कार्यातून निर्माण करणार आहे. आणि म्हणून पुणे जिल्हा उद्याच्या जिल्हा परिषदेला मला संधी मिळाल्यानंतर पुन्हा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून माझ्या प्रत्येक गावच्या वाडी वस्तीवरती माझ्या महिला भगिनीसाठी एक अल्पभोजन भवन असणार आणि ते असणारा अल्पभोजन सुद्धा आधुनिक पद्धतीचं असावं हा संकल्प माझा उद्याच्या जिल्हा परिषद गटा परिषदेच्या माध्यमातून तुमच्या भगिनींसाठी मी भविष्यामध्ये करणार आहे. आणि तो करण्यासाठी आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचं पाठबळ माझ्या पाठीमागे निश्चित उभं राहणार आहे. आणि म्हणून मी उद्याच्या निवडणुकीला आपल्या सगळ्यांच्या बरोबर येत असताना इतरही आपले प्रश्न असणार आहे आणि या सगळ्या प्रश्नाचं उद्याच्या निवडणुकीला आपली जरूर चर्चा होईल. आशीर्वादानं वाटचाल करत या टाकळ्याजी मलठण जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य माणसाचे प्रश्न असतील, विकासाचे प्रश्न असतील किंवा माझ्या महिला भगिनींचे प्रश्न असतील, माझ्या विद्यार्थी वर्गांचे प्रश्न असतील, खऱ्या अर्थानं या सगळ्या प्रश्नांचा अभ्यास करून ते प्रश्न तडीक नेण्यासाठी आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब गावडे साहेब असतील यांच्या माध्यमातून त्याचा पाठपुरावा करून आपल्या भागाला वैभवाचे दिवस प्राप्त झालेले पाहिजे हे स्वप्न उराशी बाळगून आज या संपूर्ण गटामध्ये प्रत्येक गावाच्या वाडी वस्तीवरती जात असताना माझ्या महिला भगिनी असतील, माझे ज्येष्ठ बंधू असतील, कुटुंबावर प्रेम केलं आणि या पुढच्या काळामध्ये असंच प्रेम राहून पुन्हा एकदा मला ही काम करण्याची संधी आपण सगळेजण द्याल अशा अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपल्याला मोठा देवीचे दर्शन पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देते. आणि मिडगुलवाडी ग्रामस्थांच्या वतीने, मिडगुलवाडीतील वनवावडी ही एक वस्ती आहे, या वस्तीतील सर्व भगिनींच्या वतीने मी राजेंद्र दादा गावडे यांना शुभेच्छा देते.
सप्तमीचा दिवस आणि आज या सप्तमीच्या दिवशी आज आपल्या सर्व महिला भगिनींना आणि मोहटा देवीचं दर्शन ज्यांच्या माध्यमातून प्राप्त झालं ते आदरणीय राजूदादा गावडे यांच्यासाठी प्रथमतः सर्व महिला भगिनींनी टाळ्या वाजवाव्या.
सुरू आपल्याला आपल्या टाळ्यामधून आदरणीय गावडे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या देवीचं मोठ्या प्रमाणामध्ये दर्शन या ठिकाणी आपल्याला लाभलंय. मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. काळामध्ये गेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या दरम्यान आपण गेले आदरणीय गावडे साहेबांचं राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये.
पंच्याऐंशी वर्ष पुढच्या वर्षी पुढच्या पाच वर्षाला तुमच्याकडे ते मतदान मागायला येणार आहेत का? ते येऊ शकत नाही. आणि खरं तर त्यांना उत्तर त्यांना जर उतराई व्हायची असेल तेवढी एकच फक्त सोन्याची संधी तुमच्या पुढे आलेली आहे आणि ती संधी तुम्ही दौडू नका. कारण मी तुम्हाला सांगते, अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट यांचं तिकीट आदरणीय राजेंद्र गावडे साहेबांना आत्ताच जाहीर झालेले आहे आणि त्यांची निशाणी आहे घड्याळ. आणि घड्याळाच मतं द्यायचं आपल्याला माहिती आहे का नाही? तुम्ही सुनीता गावडेला घड्याळावर मतं दिली, वळसे पाटील साहेबांना मतं दिली, ती मत आजपर्यंत काही वाया गेलं नाही. आदरणीय वळसे पाटील साहेब घड्याळून आले आणि विकासाचा डोंगर आपल्या समोर उभा केला. फक्त एकदा राजेंद्र गावडे साहेबांना संधी द्या, त्यांचं चिन्ह घड्याळ आहे. आम्ही दोन महिन्यांनी तुमच्या पुढे येणारच आहोत. आमची प्रत्येक गोष्ट तुमच्या पुढे सांगणार आहोत, तुमच्या पुढे नम्र होऊन आम्ही मतं मागणारच आहोत. पण आज मोहटा देवीजनी मी अशी प्रार्थना करते की आमच्या या तमाम महिला भगिनींना सांगायचंय की तुमच्या घरचे पुरुष मंडळी म्हणतील तू याला मत दे त्याला मत दे, पण तुम्ही स्पष्टपणे सांगायचं, कारण पन्नास टक्के अधिकारात आपण आहोत. आहोत की नाही?
तेव्हा पन्नास टक्के अधिकारात आपल्या घरी सक्षमपणे जगायचं. ज्यांनी आम्हाला मोठा बनवला त्यांना घड्याळाला मत, एवढं तुम्ही फिक्स डोक्यात ठेवा. आज तुम्हाला.
महिलांना थोडंसं पण आपल्यावर कृपा झाली आणि खऱ्या अर्थानं आम्ही जी सेवा दिली ती खरं तर आम्हाला खूप छान वाटलं की तुम्हाला आम्ही चांगल्या तऱ्हेने सेवा देण्याचा प्रयत्न केला. तिची पण सर्वांवर आपली कृपा झाली. खरं समाजामध्ये समाज राजकारण करतायत. खरं तर त्यांनी सांगितलं जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, पण मी खरं सांगू का, साहेबांनी पासष्ट वर्ष राजकारण केलं, पण राजकारण कमी आणि समाजकारण जास्त केलं. कारण की त्यांनी प्रामाणिकपणे आणि नीतिमत्ता, आचार विचार सांभाळून राजकारण केलं, म्हणूनच ते पन्नास साठ वर्ष या क्षेत्रामध्ये अजून पण काम करीत आहे. आणि त्यांच्याबरोबरची जर माणसं बघितली तर त्यांची काय अवस्था आहे ती तुम्हाला माहीत सांगू शकतो. कारण की साहेबांनी त्यांच्या राजकीय सामाजिक कार्य कार्यकाळामध्ये खूप चांगल्या तऱ्हेने काम करतो. माझ्यासारखी छोटी कार्यकर्ती, माझं कमी फिरणं होतं, पण आता जिथे जिथे मी या वर्ष दीड वर्षामध्ये फिरते त्यावेळेस साहेबांबद्दल जे ऐकते त्यावेळेस खरंच अभिमान वाटतो की आपण या घराण्याची सून आहोत. खऱ्या अर्थानं त्यांनी जे हे काम केलेलं आहे आणि आज खरं तर स्त्री ही दुर्गे.